देण्यासाठी तानाजी मालुसरे आपल्या राज्याची राजधानी राजगड इथे महाराजांना आणि आऊसाहेबांना भेटायला गेले होते. तर तिकडे उदयभान याला थोडी सुद्धा कल्पना नव्हती की इकडे राजगडावरती काय चाललं होतं. तर जाऊयात आणि पाहूयात की राजगडावरती नेमकं काय घडलं.
कोंढाण्याचं पान म्याच उचलणार. राज, आधी लगीन कोंढाण्याचं, मग रायबाच.
राजगडावरती कोंढाण्याच्या चढाईची तयारी चालू आहे आणि ते लग्नाचं निमंत्रण विसरून शिवाजी राजांना सांगतात की या लढाईचं सारथ्य मीच करणार आणि ते त्या प्रकारे तिथलं पान पण उचलतात आणि अशी शपथ घेऊन तानाजी पुढे अवघ्या 60 मावळ्यांनी कोंढाण्यावरती चढाई करतात. चला तर मग बघूयात नेमकं काय झालं होतं त्या रात्री, कसा मिळवला कोंढाणा परत शिवाजी राजांनी.
निकल गए मुहिम पर और फिर हुआ सामना उदयभान और तानाजी का.
प्रवाह पावितस्थले कलेवलम्ब्य लम्बितां भुजङ्गतुङ्गमालिकां डमड्डमड्डमड्डमड्डिनादमड्डमर्वयं चकार चण्डताण्डवं तनोतु नः शिवः शिवम्.
तानिया, मैं तेरे लिए कर्ज छोड़ के जा रहा हूँ, इस बेटी की आजादी.
हमारे सामने कदमों पे है.
महाराज, मानाचा शेवटचा मुजरा स्वीकार करावा.
गड आला पण सिंह गेला.
गेला. तानाजी मालुसरे यांच्या स्मृतिप्रित्यर्थ याच कोंढाणा गडाचे नाव बदलून सिंहगड ठेवण्यात आले. शत्रूशी बेभान होऊन लढताना तानाजीच्या हातातील ढाल पडल्यावरही डाव्या हातावर घाव घेत उदयभान पुढे सूर्याजी मालुसरे आणि शेलार मामा यांनी हा गड काबीज केला. महाराजांच्या प्राणप्रिय साथीचा शब्द महाराजांच्या डोळ्यातून आसवांच्या रूपात वाहत होता. तानाजी भगव्यात विलीन झाले. एक ना अनेक शूरवीर योद्ध्यांच्या आहुतीवर, बलिदानावर आणि शौर्याच्या बळावर उभे राहिलेले मराठा स्वराज्य डौलाने नांदू लागलं. महाराज खऱ्या अर्थाने आता एक सार्वभौम राज्य करण्यासाठी सज्ज झाले होते आणि तो दिवस आला. भारताच्या इतिहासातील एक महत्त्वाचा प्रसंग, ऐतिहासिक दिवस, शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक. ज्येष्ठ शुद्ध त्रयोदशी शालिवाहन शके 1596 म्हणजेच 6 जून 1674 ला महाराजांचा राज्याभिषेक झाला.
असं साईडला बॅटरी हे होत होती.
महाराज खऱ्या अर्थाने छत्रपती झाले. अत्यंत सोन्याचा दिवस. राज्याच्या कारभारासाठी अष्टप्रधान मंडळाची निर्मिती केली गेली. छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाच्या वेळी महाराणी म्हणून त्यांच्या पत्नी सोयराबाई आणि युवराज म्हणून छत्रपती संभाजीराजे यांचाही अभिषेक करण्यात आला. काशीचे विद्वान महान पंडित गागाभट्ट यांनी महाराजांच्या राज्याभिषेकाचा विधी संपन्न केला. सप्त समुद्राचे 7 नद्यांचं पाणी आणून महाराजांचा अभिषेक करण्यात आला. आत्ताच म्हणजे नुकताच 6 जून 2024 रोजी याच सोहळ्याला 350 वर्ष पूर्ण झाली. आपण सर्वजण या मराठी साम्राज्याचा एक भाग आहोत. या महाराष्ट्राच्या मातीत जन्माला येणं हे आपल्या साऱ्यांचेच अहोभाग्य. महाराजांसारखा राजा पुन्हा होणे नाही आणि त्याच्यासाठी सकल मराठा साम्राज्यासाठी आपल्या प्राणाची पर्वा न करता शत्रूशी निधड्या छातीने दोन हात करणाऱ्या या तमाम मावळ्यांना वंदन करून आपण सर्वांच्या साक्षीने शिवराज्याभिषेकाचा तो क्षण पुन्हा एकदा जगूयात. तर बोला जय भवानी,
जय शिवाजी.
सगळं रेडी असेल सेटअप तर आपण चालू. असे अनेक प्रकारचे सवंगडी त्यांनी या स्वराज्यासाठी खर्च केले होते आणि त्यांना या राज्याभिषेकाच्या वेळेस मनातून त्यांची आठवण येत होती. चला तर मग जगूयात राज्याभिषेकाचा तो क्षण, पाहूयात काय घडलं होतं रायगडावरती.
पहिली माझी ओवी ग माझ्या जिजा भवानीला, जिन दिस दाखविला सोनियाचा. दुसरी माझी ओवी ग माझा शिवबाई केलं, राज्य पृथ्वीचे करील बाळ माझा.
छत्रपती शिवाजी महाराज की हर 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 हर.
पूजा, पूजा.
सुद्धा बदलायला सुरुवात करतो.